नमस्कार मंडळी, good morning and welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर सकाळची वेळ आहे आणि छान सूर्याची किरण आतमध्ये आली की एकदम असं प्रोडक्टिव्ह डे असल्यासारखं वाटतं आणि मला तर खूप छान वाटतं असा लाल प्रकाश जेव्हा बेडमध्ये किंवा हॉलमध्ये आतमध्ये येतो आणि काम करण्याचा उत्साह देखील वाढतो. त्यानंतर किचनमध्ये काम करत असताना रामने इथे हॉलमध्ये सर्व जे मी टेबलवरती ठेवलेले आहे ते सर्व खाली घेऊन त्यासोबत खेळत राहिला आणि आता जेव्हा मी त्याला खवळत आहे तर तो रडत आहे आणि त्यानंतर त्याला थोडंसं शांत करून मी लगेचच तिथं लावरून घेतलं आणि थोडीशी खेळणी त्याच्यासमोर ठेवली. तर ह्यावेळेस कुकिंगचं सर्व काम माझं आवरलेलं आहे आणि घरातलं मॉब वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता वेळ झालेली आहे रामला झोपवण्याची. तर राम नेहमी रात्री आणि सकाळी झोळीतच झोपतो, कारण त्याला खाली झोपण्याची सवय नाही आणि खाली जर मी त्याला झोपण्यासाठी घेतलं तर लगेच उठतो, त्यामुळे मी त्याला दिवसभर झोळीमध्ये झोपवते. आणि त्यानंतर राम झोपला म्हणजे आलं माझं स्टिचिंगचं काम. तर राम जसा झोपतो तसं मी लगेच इकडे स्टार्ट करून देते. तर सुरुवातीला ब्लाऊजसाठी लागणारं जे मटेरियल आहे ती मी बेडमध्ये ठेवते, तिकडून सर्व आधीच आणून ठेवते इकडे, म्हणजे जेणेकरून मला सोयीस्कर होईल. आणि त्यानंतर ह्यावेळेस थोडीशी भूक लागलेली, 11 साडेअकरा वाजले असतील, तर चहा आणि बिस्किट मी घेतलेलं. त्यानंतर म्हटलं की ब्लाऊज कट करण्याच्या आधी मी कपडे सर्व वॉश करून घेते. तर वॉशिंग मशीन आहे पण त्याला प्लग नाही, त्यामुळे मी त्यामध्ये काय वॉश करत नाही, त्यामुळे हँड वॉशच करते मी सर्व कपडे. त्यानंतर कपडे वगैरे वॉश झाल्यानंतर मी तुम्हाला जी तुळस दाखवली होती या आधीची की रामने मोडून टाकली होती, तर त्यालाच मी थोडी सीझरने कट करून असं स्टेम लावून दिलं, तर पहा छान अशी तुळस उगून आलेली आहे आणि मला खूप छान वाटलं तुळस आल्यानंतर आणि मला आणण्याची गरजसुद्धा भासली नाही. त्यानंतर बाकीचं कपडे वगैरे काम आवरल्यानंतर मी लगेचच ब्लाऊज स्टिच करायला घेतला. सुरुवातीला प्रेस वगैरे करून कट करून घेतला आणि आता वाजलेले आहेत 11:30. मी घड्याळ यासाठी दाखवते की नंतर एडिटिंगच्या वेळेस माझ्या टाईम लक्षात राहत नाही आणि जेणेकरून माझं रुटीन कसं चालतं हे तुमच्या लक्षात यावा म्हणून मी ती क्लिप शेअर करत असते. तर हा ब्लाऊज पण माझा स्टिच झाला नव्हता, तोच राम उठला आणि आता झालेला म्हणजे त्याचा स्नॅक टाईम. तर स्नॅकमध्ये आज फ्रूट वगैरे काहीच अवेलेबल नव्हतं, कारण मी लिमिटेड स्टॉक ठेवते जेणेकरून खराब पण व्हायला नको आणि थोडं आणलं की युटिलाइज देखील होतं. त्यामुळे त्याला छान थोडेसे हिंग आणि मीठ टाकून थोडंसं तूप टाकून मी पोहे बनवले आणि त्याला पोहे आवडतात देखील. आणि त्यानंतर त्याने थोडेसे कपडे वगैरे खराब केले. त्यानंतर कपडे वगैरे चेंज करून मी लगेचच त्याला माझ्यापाशी बसून घेते आणि स्टिचिंगचं कामसुद्धा त्याबरोबर चालू ठेवते. आणि तो ब्लाऊज वगैरे स्टिच करून झालेला आहे आता आणि तो मी मशीनवरती ठेवलेला आहे. फक्त हुक्स वगैरे आणि लेस वगैरे मला त्याला निडलने जॉईन करून घ्यायचे आहे, तर ते सुद्धा मी करील. पण त्यासोबतच रामबरोबर टाईम स्पेंड करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत मी टाईम याकरता स्पेंड करते की तो जास्त क्रँकी होतो जर त्याच्यासोबत बोललं वगैरे नाही आणि कंटिन्यू स्टिच करत राहिलं तर. त्यानंतर कपडे वगैरे चेंज केल्यानंतर पोहे खाऊन झाल्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर मी त्याला फ्रूट दिलं. तर ऑरेंजेस त्याला जास्त आवडत नाही, त्यामुळे मी देत पण नाही. तर हे जे रामच्या हातामध्ये हेल्मेट दिसत आहे फॅब्रिकवालं, म्हणजे खूप असं जाड आहे हेल्मेट, जेणेकरून की लहान मुलं पडतात वगैरे खेळत असताना. ज्यावेळेस राम रांगायला वगैरे लागला किंवा हाताने काही सपोर्टने उठायला लागला त्यावेळेस मी त्याला हे घेतलेलं मिशोवरून आणि छान सपोर्टिव्ह होतं, जेणेकरून म्हणजे त्याला डोक्याला वगैरे मार लागत नाही. आणि ते त्यावेळेस मी घेतलेलं, तर आता जास्त युजफुल होत नाही आणि तो जास्त पडत पण नाही. लहान असताना मुलांचा कसं बॅलन्स म्हणजे जातो, त्यामुळे तो सारखा पडायचा, त्यावेळेस मी त्याला मागवलेलं. आणि ते मी इथे टॉमीवरती म्हणजे जो त्याचा टेडी आहे त्यावरती ठेवलेलं, त्याला दिसलं आणि त्याने खेळताना ते आणलं. तर म्हटलं तुम्हाला तेवढीच इन्फॉर्मेशन सांगू जे त्याचे की लहान मुलं असतील तर आपल्याला म्हणजे माहिती असलं तर बरं पडतं अशा गोष्टी. त्यानंतर रामसोबत असाच टाईम स्पेंड करत होते मी. त्यानंतर आत्ता आलो आहोत आपण नाईट रुटीनमध्ये आणि रामचे कपडे वगैरे चेंज करून मी त्याला देवाच्या पाया पडून घेते आणि तोही छान आता नमस्कार करायला लागलेला आहे मनाने. त्यामुळे त्याला मी असं छान एंटरटेन करत बसवते थोड्या वेळ, की त्यानंतर मला डिनर प्रिपरेशन पण करायचं असतं. तर ही जी गाडी आहे ती मी त्याला लव लॅपवरून घेतलेली. तर तुम्हाला जर लिंक वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि खूप छान आहे टिकाऊ. आणि रामला म्हणजे अजून बॅलन्स नाही गाडीवरती बसण्याचा, त्यामुळे पडण्याची भीती वाटते. त्यामुळे कोणीतरी म्हणजे मोठं जर असेल तर असं लहान मुलांना असं गाडीवरती वगैरे बसवणं प्रेफर करावं असं मला वाटतं. आणि त्यावरती म्युझिक वगैरे लागतं, त्यामुळे त्यालाही छान वाटतं. त्यानंतर आज डिनरमध्ये बनवलं होतं मी अंडा करी आणि भाकरी आणि थोडंसं सॅलडमध्ये घेतलं होतं अनियन्स, कुकुंबर आणि लेमन. त्यानंतर छान डिनर वगैरे झाल्यानंतर रामबरोबर परत थोडासा टाईम स्पेंड करावा म्हटलं आणि जेवत असतानाच तो पण आधीमध्ये येत असतो, त्यावेळेस मी त्याला थोडीशी भाकरी वगैरे घालते. आणि त्याला कॅडबरी दिल्यामुळे त्याने कपडे खराब केले, त्यामुळे त्याचे कपडे वगैरे मी सारखे चेंज करत राहते. तर आज तर त्याने कहरच केलेला, खूप कपडे खराब केले, त्यामुळे 4 ते 5 वेळा मला त्याचे आज कपडे चेंज करून घ्यावे लागले.
Then here is the another day. आणि त्यानंतर 9:45 वाजले आहेत. रामचं शॉवर वगैरे घेऊन तो रेडी झालेला आहे आणि त्यावेळेस त्याला वॉकरमध्ये बसून मी काम आवरण्यास लगेच चालू करते. आणि त्यानंतर ब्लाऊज वगैरे पूर्ण स्टिच झालेलं आहे. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते की मी ब्लाऊज कसा स्टिच केलेला आहे. आणि त्यानंतर घरातली क्लिनिंग वगैरे सर्व डन आहे. आणि 10 वाजायला आले होते, तर म्हटलं ब्रेकफास्टमध्ये छान अशी साबुदाण्याची खिचडी बनवूयात. तर साबुदाणा मी रात्रीच भिजवत ठेवते, जेणेकरून छान भिजतो आणि खिचडीसुद्धा मऊ होते. आणि त्यानंतर मला थोडंसं कबडमधलं आवरून घ्यायचं होतं, कारण खूप मेसी झालेलं मेकअपचे वगैरे प्रोडक्ट. मी लास्ट टाईम म्हटलेलं की तुम्हाला करायचं आहे, पण ते तसंच राहून गेलं आणि त्यानंतर मी केलं नाही. तर म्हटलं की बाकीची क्लिनिंग डन आहे, तर आपण ही सुद्धा करून घ्यावा. आणि रोज नियोजननुसार जर तुम्ही थोडी थोडी क्लिनिंग केली तर तुम्हाला जास्त त्रास होत नाही आणि घरही स्वच्छ राहतं. आणि एका वेळेस जर तुम्ही सर्व क्लिनिंग करण्यासाठी घेतलं तर दिवसही खूप जातो आणि दमायला पण खूप होतं. त्यानंतर लास्ट जो ड्रॉवर आहे ते आवरून घेतलेलं. त्यानंतर जे माझं मेकअपसाठी मी 3 सेक्शन ठेवलेले आहेत ते पण आवरून घेतलेलं. तर हे एक बँगल बॉक्स आहे, ते पण मी ऑनलाईनच परचेस केलेलं आणि छान सर्व बँगल्स त्यामध्ये येऊन जातात. आणि जसं की स्टोनच्या वगैरे आहेत तर त्या मी अशा बॉक्सेसमध्ये ठेवते इतरत्र. आणि बँगल्स घालायला म्हणजे मला साडीवरती वगैरे वेअर करायला आवडतात, डेली यूजसाठी मी नाही यूज करत. आणि त्यानंतर सर्व जे 3 सेक्शन आहेत ते क्लिनिंग करून डन आहेत. आणि रामालासुद्धा ह्यावेळेस झोप आलेली, पण मी थोडंसं म्हटलं की एवढं आवरून घेते 10 ते 15 मिनटात आणि त्यानंतर त्याला झोपवते. तर तो रडायला लागलेला लगेच आणि त्याला झोप पण आलेली, तर म्हटलं त्याला झोपून घेते आणि नंतर इकडं सेक्शन जे आहे कपड्यांचं ते आवरून घेते. आणि त्यानंतर त्याला झोपवलं आणि त्यानंतर मला काही तिथे हालचाल करताच आली नाही. जर थोडं जरी वाजलं तर राम लगेच उठला असता. तर चला मी तुम्हाला ब्लाऊज दाखवून घेते थोडक्यात. हा जो आहे तो माझ्या वेडिंग साडीवरचा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय मला नक्की सांगा. हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. असाच एक छानसा व्लॉग घेऊन उद्या तुमच्या भेटीला येते. तर रोज सकाळी 10 वाजता आपले व्लॉग आपल्या चॅनलवरती येत असतात. जर तुम्हाला असेच छान छान व्लॉग पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.